नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले 8:45. तर घरातले सगळे कामं आवरून घेतले, सईपरीचा डबा, देवपूजा. आता चालले मी गावात. तर तुम्हाला मी सांगितलं होतं ना काल, माझ्या आजच सासू सासरे सक्के म्हणजे आमच्या आईच्या सासू सासऱ्यांचं म्हाळ आहे. तर अण्णांच्या अगोदर जो म्हाळ असायचा आजी आजोबाचा, तर ह्या आपल्याच घरी असायचा. जे काय माझे चुलत सासू सासरे सगळे होते ते सगळं इथंच म्हाळ घालायचो. जेव्हा अण्णा वारले म्हणजे तिथी बदलते आणि आपापला म्हाळ चालवतो. जसं की बघा आता आजी आजोबांचा म्हाळ गेला सासू सासऱ्यांकडे, आपल्या धाकट्या सासू सासऱ्याकडे, आणि आता अण्णांचा म्हाळ आपला चालू झाला. आता अण्णांचा आपला म्हाळ आहे उद्या. तर तिथलं करू लागायचं, जेवून खाऊन पिऊन यायचं आणि संध्याकाळी आपल्या म्हाळाची तयारी करायचं. तुम्हाला मी सांगते, कालच्यापासून मी तयारी करते, कारण की खूप वडाताण दगदग होते. थोडं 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 म्हणजे हलकं काम केले. जसं की बघा जे जे करायचं आहे ते बाजूला काढून ठेवले, जेणेकरून पटपट असं व्हायला पाहिजे. सुंठ वगैरे बारीक करून ठेवले, नारळ वगैरे काढून ठेवले. परत संध्याकाळी तिथून आलं की आपलं नारळ वगैरे ह्यांच्याकडनं फोडून घ्यायचं आमटीसाठी वगैरे. आणि जी काय बेडमधले भांडी आहे, ताट वाट्या भरपूर असे लागतात, भरपूर अशी लोकं असतात. तर 40-35 माणसांचा तरी सहज स्वयंपाक होतो. तर भरपूर असं स्वयंपाकाची क्वांटिटी असते. जे काय पाहिजे ते सगळंच मी रात्री काढून ठेवले, जेणेकरून आता आल्या आल्या घासायला यायला पाहिजे. तर म्हटलं जाता जाता आपलं दोडकं वगैरे काढून घेऊन जावं. संध्याकाळची पण स्वयंपाकाची थोडं सोय पाहिजे की नॉर्मल असं जेवतोय. तर चला म्हणलं दोडकं निबर व्हायच्या अगोदर थोडं थोडं आपलं तोडून घ्यावं. किती आहेत बघू. दिवस झाले बघा, इथं वारूळ करायचा प्रयत्न करतात वाळवी. मी सारखी मोडते, सारखी करतात. तर सकाळ सकाळी मी सगळे वारूळ मोडून घेतले. आणि ह्यांचं बघा वॉकिंग. तू येणार आहे परी गावात? ते वारूळ नाही, ते नाही, ती मुंग्याचं इथे काहीतरी करतात ते घर. इथं लय डेंजर ग, ते साप आहे तर बसतो बघ तसला. तर बघा आपला एक तर आहे हा देशी दोडका, आणि देशी दोडका टेस्टला इतका चांगला असतो काय सांगू नका. आणि आतमध्ये एक दिसला, ते एक काढून घेते. आणि फुलं बघ किती आले सर्व.
हो.
हे बघा आजचं वातावरण आहे असं ढगाळ, आणि वरती एक लागलाय. आता ती वरती कसं काढायचं काम आहे, मला वाटतं ते बियासाठीच राहणार आहे ती दोडका आता. आणि आतमध्ये पसरलेलं हे बघा परू परीला पेरू मोठी व्हायला लागली. किती मोठे व्हायले पेरू.
आई, आणि माझं आंब्याचं झाड आणि झेंडूचं झाड बघ ना.
झेंडूचं पण झाड मोठे व्हायला लागलंय.
आई हा?
दिसलं का बाहेर ना आपल्याला? इथे एक दोडका आहे बघ.
कुठं?
इथे एक आहे. आणि देशी दोडका इतका भारी असतो.
बघा इथे काय.
तीन निघाले. अजून बघ बघ कुठं आहे का. अरे बघा तीन मस्त कोवळी कोवळी दोडके निघाले. हा. ए पिल्लू, लकीला बांधून घे. तू येणार आहे ना? चल लवकर. कुठे आहेस तू? लकी कुठं आहे? चलो बाहेर नाही ना कुठल्या बाजूला दोडका आता?
चल.
वारू खायला लागले.
वेडाच आहे. चल लके. कपडे तर सकाळ सकाळीच मी धुवून टाकली सगळीच आणि अशी भांडी काढून ठेवली बघा. भरपूर असे तांबे आहेत, भरपूर आहेत, 10-12 तांबे आहेत आणि एक 40 भर ताटं आहेत ह्याच्यामध्ये. आणि ज्या ज्या पात्या लागतात एकात एक, पाऊस आला की भिजून पण जायला पाहिजे. आणि हे संध्याकाळी सगळं धुवून घ्यायचं, एवढं माझं नियोजन चालू आहे. चला, दरवाजा लावून बस. आणि आम्ही चाललोय म्हणून लकी वरडा लागलाय. लकी बस, तू शांत बस. बाबा येते बाबा आता. चल तर परी माझ्या सोबत येते. चलो. चपाती खाल्लीस ना तू का? चलो. लकी वरडायला आले ग, मागं लागते, कुठे चालले ती, कुठे चालले ती.
इथं भात आमची इथं.
नैवेद्यासाठी. हे बघा, माझ्या जावेनं आपलं खपली गव्हाची छान अशी खीर बनवली, खीर बनवून ठेवली, परत कढी बनवून ठेवले आणि वड्या आणखीन तळायच्यात ना कविता? काय ह्याला फोडणी द्यायची वड्याला? तळायचं आहे का? आणि वड्या तळायच्या आहेत. आणि आमचे बापू इथं नैवेद्याची तयारी कुठे आहे? हां, मस्त केलं. आणि हे बघा, आपलं थापी वड्या म्हणजे पाटवड्या पण तयार झालेत. भेंडी गवार पण एक नंबर मस्त. फक्त आता भजी आणि पापडे राहिले, ते मी आता घेते तळून. तर ह्याला आहे असं झाकून ठेवते. किती बेसन अर्धा किलो घेतलं का कविता हो? बेस. तर खालचं आवरलं की नाही, वरती जायचं परत पुरणपोळ्या करायला. तर आधी भजी, कुरडी, पापडे असं तळणं चालू आहे आणि नैवेद्याचं ताट हे बघा, माझे सासरे मळ्याला घेऊन चालले, कारण की आजी आजोबांची जी समाधी आहे, मी तुम्हाला नेहमी दाखवते, आपल्या मळ्यात समाधी आहे, त्याच्या नैवेद्य जातो हा. आणि आपल्या अण्णांचं कसं, अण्णांची आम्ही समाधी नाही बांधली, तर घरातच फोटोला पूजा नैवेद्य घरातच असतं, त्यामुळे काय इतकं टेन्शन नाही. तनु, तू शाळेला गेला नाही?
नाही.
का काय गेलं नाही?
शाळेत मम्मी ना.
नाही हा नाही.
शाळेचे शाळेत.
आज माळ्या पण गेल नाही तू? आणि एवढ्या कुरड्या पापड्या करून मग आपली इथे भजी तळून घ्यायचं, होऊन जाते खालचं काम. मग जायचं तनुच्या आजीकडे पोळ्या लाटायला. भरपूर असं जेवणाच्या माणसांची क्वांटिटी असते आणि भजी पण भरपूर करायचे आणि पापड कुरवड्या पण बघा. तर सगळ्या चहा घ्या, पापड कुरवड्या असं आधी तळून घेतले आणि आता चाललेत भजी. तर थोडं थोडं थोडे आपलं तळणं चालेल आणि फक्त आता राहिली गुळवणी. तर गुळवणी कविता मी काय म्हणते, वरती कोळशावरतीच ठेवा. चला तर पटपट एवढं करून घेते. तर हे बघा, भजी पूर्ण काढून झाले, तर इथे चालेल आळूच्या वड्या तळणं. तर बघा, भरपूर असे बसलेत वड्या आणि इथे सर्वांसाठी ठेवले चहा. तर ठेवलंय तनूच्या मम्मीनं सगळ्यांसाठी.
आणि हे बघा आजी आजोबा ह्यांचे सईचे पणजी आणि पंजोबा, पणजी पंजोबा.
ते भाव वारून किती झालं माहिती आहे का?
किती वर्ष झाले?
60.
60 वर्ष. बघा सेम अण्णांसारखा चेहरा दिसते जरा आजोबाचा, का नाही?
मी नववीला होतो.
तुम्ही वय तुमचं वय किती आता ते आता?
काय? 75.
75. बघा तर आता हळूहळू सगळे असे जेवायला येतात माणसं आणि इथं हॉलमध्ये जेवायला वाढायचं.
2, 4, 6.
हाय की
अजून एक. किती बेड आहे
तांबे धुतलेले आहे ते आई, धुतलेले आहे ते.
हे काय धुतलं गेली की तांब्या.
आले सगळे माणसं.
आले सगळे.
नाही आमटीला कांदा किती घातला म्हटलं तुम्ही?
चार.
मला उद्या 4 का?
तुमच्यात नाही माणसं जेवायची, आमच्यात नाही जेवायची.
मग एवढं डबल करा का नाही?
पाच सात घाला की.
एवढं किती घेऊ आमटी का?
लिंबू बिंबू सगळं चिरलंय का?
बास होईल की एवढं, बास होईल की, बास होईल की.
हा आपल्याला हो.
येतं का अजून आमटी होय तुमच्या आता तुमच्या अंदाजानं बघा की. हा बस, हा बस.
आता इथलं बघूनच आता उद्या आपलं अनुभव.
ठेवा ताट झाकून, आमटी गार होत नाही हो.
तर आमच्यात गरम गरम आमटीशिवाय कोण पियत नाही आणि चुलीवरती ठेवलंय गरम व्हायला.
हम्म. हा.
असं असलं तर गरम गरम आमटी लागते बघा. आणि सगळ्या गच्चीवरती स्वयंपाक झालाय आणि सगळं असं आवरलंय. 12 वाजले तर खाली आलं जेवायला माणसं, तर जाते खाली.
1, 2, 3, 4, 5, 6. एकसारखे डिश.
आपल्या भावकीतला प्रत्येक एक माणूस असतो बरं का. आणि आपल्या तर घरी बघा आता उद्या म्हणाला तर एक 4, 5, 6 तर कुटुंब फुल अख्खं फॅमिली असते बरं का जेवणासाठी. तर बऱ्याच जणांचं जेवण झाले, जे काही नंतर आले त्यांना पण असं ताटं करून ठेवले आणि ज्याला हाताला येईल ते सगळे कामं करतात. असं नाही की बाबा मी काय करू ते काय करू, तसं नाही. कोणाला पाणी देतं, कोण जेवायला वाढतं. जसं की बघा हे जेवायला बसलेले नव्हते तर सगळ्यांना जेवायला वाढायचं वगैरे बघत होते आणि हे नंतर बसणार होते, जेणेकरून जे काय आपले भावकीतले आहेत माणसं ते माणसं जेवल्यानंतर. आणि पान सुपारी विडा सगळं असतं जेवण केल्यानंतर. आणि मी म्हणते पितृ जसं पितृपक्ष चालू झालाय ना तेव्हापासून बघा दररोज न चुकता पुरणपोळी खीर कढी वडी ठरलेलंच आहे. संध्याकाळचं काय जेवण ना जेवायचं म्हटलं तरी नकोसं वाटतं, अगदी जड जड होऊन जातं. आणि त्यात काय होतं सगळेजण एकत्र मिळून जेवतो ना, मग त्यामुळं 4 घास जास्त जातात आणि संध्याकाळी जेवणाची एवढी इच्छा राहत नाही. ते बघा सगळे निवांत जेवण केलेत आणि एरवी एवढे गडी माणसं एकत्र भेटतील का एका घरात? पण म्हाळाच्या निमित्ताने सगळे एकत्र बसतात, गप्पा टप्पा शेतीच्या बाहेरच्या आणि तुझं कधी माझं कधी म्हाळ ह्या गप्पा चालू असतात. आणि अशी पद्धत खूप छान वाटते. बऱ्याच गावामध्ये ही पद्धत आहे आणि बऱ्याच गावामध्ये ही पद्धत नाही.
ओ, काय पाहिजे का तुम्हाला?
माग आ पोट भरून जेवायचं खरं काय मागायचं नाही. <laughs> खीर पाहिजे काय? असं काय ठेवली खीर? आ बर जेवा. उद्या आमच्यात, आमच्यात आहे उद्या. उद्या या आमच्यात. तर इथं सगळ्या बघा सासवा बसलेत जेवायला, परत बसू आम्ही सगळ्या जावा.
आण्याला दगडाची खीर खायला लावली. हा बोला की. कोण म्हणलं की मग रात्री पहाटेपासून राबतो.
तर हे बघा गावात यायला बरोबर घरी 3:30 वाजले. तर आल्या आल्या म्हटलं आराम न करता आधी आपलं गार्डन स्वच्छ करून घ्यावं. तर हे बघा गार्डन अगदी स्वच्छ असं करून घेतलंय. पावसानं खूप पालापाचोळा झाला होता आणि लागलंच कचरा पण टाकून आले. एरवी काय करते दुसऱ्या दिवशी थोडं साठवून टाकते. तर उद्या लवकर उठायचं आहे पहाटे आणि महाळ आहे म्हटल्यानंतर आपल्या घरी खूप सारे असं लोक येतात भावकीचे. म्हटलं सकाळचं काम आजच करावं. तर पहाटे नाही झाडलं तर चालतंय, फक्त जे आपलं पुढचं अंगण आहे जिथं पारिजातकाचा सडा पडतो तितकं अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं. आणि जे मी काल पारूस आपलं बेडमधले भांडे काढलेले होते, काय झालं की काय बेडकाला वय वय करतोय, बेडूक चाललंय तर बेडकाला वय वय करतोय. हे बघा अवतार कसा झालाय. तर म्हटलं येऊन आराम करण्यापेक्षा आपलं उद्याची तयारी करावी. आणि जे मी बेडमधले भांडे सगळे काढले होते आता सगळे लागलेच मी पूर्ण आता घासून घेते. आणि मळ्यातनं ह्यांच्याकडनं मी भेंडी आणून घेतलेली आणि ताज्या हिरव्या मिरच्या आणा म्हटलं वड्यांसाठी. आणि जे काय बाकीचं ग्रोसरी आहे जसं की बघा हरभरा डाळ, यावर्षी आपली घरची हरभरा डाळ नाही आहे, तब्येत पण <coughs> आणखीन खराबच आहे. तर गूळ, हरभरा डाळ, कोथिंबीर, परत तांदूळ असं काय काय ह्यांना ग्रोसरी सांगितले. तर हे पण आणखीन आले नाहीत, हे आले की तुम्हाला मी दाखवतेच काय काय आणायला सांगितले म्हाळाचं सामान. तर चला भेंडी दाखवते आणि हिरवी मिरची, आपली पहिल्यांदा लागलेली हिरवी मिरची आपल्या अण्णांच्याच म्हाळासाठी मी यूज करते बरं का, तुम्हाला दाखवते. आणि भांडी पण सगळे घासून घेते, भरपूर अशी भांडी काढून घेतले. काय दाखवले होते ना मी, तरी सारे भांडी मी आता इथे आतमध्येच घासून घेणार आहे. पाणी वगैरे सगळं भरलेलं आहे ना, तर इथेच मी सगळं म्हटलं आता भांडी ते घासून घेते. इथले तर मला जरा जवळ सोपं पडेल ही सगळी भांडी. तर ह्या बघा हिरव्या मिरच्या आपल्या झाडाचे काल आणलेले ह्यांनी, मस्त हिरवी मिरची दिसायला पण मोठी आणि छान आहे. आणि आपल्या मळ्यातली देशी आपली भेंडी, तर ह्यात शिरलेत बघा मुंगळं, काढू आपण नंतर. इतकंच की ह्याचे जे काटे असतात ना उलट दिशेने साफ करायचे, जसं की आता हे सरळ भेंडी आहे अशा पद्धतीने ना काढायचं कापडाने. बघा हाताला काटच काटं, देशी भेंडी खूप छान असते. तर भेंडी आणि मिरचीची तर जुळणी झालेली आहे. आले की लगेच ना ह्यांच्याकडनं मी नारळ पण फोडून घेते. गरम पण इतकं होतंय, पाऊस पडतोय की काय आपल्या महालाची चिंता लागली. काही हरकत नाही, जसं होईल तसं होईल. चला मी तुमच्याशी बोलायच्या अगोदर सगळी भांडी आधी घासून घेते पाऊस यायच्या अगोदर. हे बघा आबाळ किती आले, गच्च असा आबाळ भरलेला आहे. सकाळचे निम्मे कपडे वाळलेत, निम्मे वाळले नाही, सईपरीचे आपले तेवढे वाळायचे राहिले. चला मी आधी घासून घेते भांडी. भांडे घासेपर्यंत ना बारीक बारीक पाऊस पण येतोय. आणि जिथं आम्ही म्हाळाला जातो ना, आता आजचं तर घरचंच म्हाळ होतं, जसं की बघा आज सासू सासऱ्याचं म्हटल्यानंतर तर तिथलं पण सगळी भांडी वगैरे आम्ही घासून सगळी मदत करून येतो आणि ते पण उद्या आले की आपल्यात करतात. जसं की बघा, आता मी वाट्या मोजले, एक 50-12 वाट्या आहेत, तर प्लेटा एक 30-35च्या पुढं आहेत आणि घरात रोजच्या वेगळ्या आणि ताटं बरोबर ना 25-30 आणि घरात रोजचे ना छोटे छोटे सोडले तर 11-12 आहेत मोठे मोठे, तर इतके बस होतात. आणि इतके सुद्धा भांडे ना उद्याच्याला आम्हाला कमीच पडतात, कारण की भरपूर असे लोक असतात आणि पटपटपट आम्हाला ताटं करून द्यायचं असतं. आज थोडं का घासून घेतले, उद्या बायका आले पटापट पुसून ताटं करतात. जे आम्ही जसं आता दुसऱ्यांच्या घरी गेलो करतात सेम तसंच करतात बरं का. तर झाली भांडी घासून आणि आज बघा किती गडबड. आज आमची बिशी पण आहे, तर बिशी पण मला फोडून घ्यायची, तिथलं काय जास्त शूट करता येणार नाही. आणि मला इथून बिशीला सुद्धा जायचं आहे आणि हे सुद्धा आले, तर ह्यांनी सुद्धा काय काय बाजार आणलाय ते पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. इथला हा राडा झाला की तर वाट्या वाट्या एकीकड, ताटे एकीकड आणि म्हणजे जे काय लागतं ठेवले. आणि बघा पाऊस येतोय आणि चमचे खिरीसाठी भरपूर असं लागते. चला पाऊस येतोय, पटापटा मला उरकून घ्यायचंय. बिशी होती, बिशी काढून आले आणि घरी आल्यानंतर का नाही परत आपल्या कामाला लागले. आज सकाळी जे दोडका होता बघा, ते दोडका माझं चिरणं चालू आहे. सुकी भाजी करायची आणि 4-5 चपाती बस. दुपारी जेवण सगळ्यांचं भरपूर असं झालंय. आणि सई आणि परी दोघी सुद्धा गावात जाऊन जेवून आलेत, कारण की सकाळी त्या नव्हत्या आणि आपलं घरचंच म्हाळ आहे. बऱ्याच जणांचा असा ग्रह झालाय की तुम्ही वेगवेगळे म्हणजे म्हाळ का करता, तर जे काही बाकीचे म्हाळ आहेत ते भावकीतले म्हाळ आहेत, ते आमचे नाही. आमचा म्हाळ आहे उद्या दशमीचा म्हाळ असतो आमच्या अण्णांचा. आणि काय भाजीपाला महाग झाला तुम्हाला सांगू तर 70-70 रुपये पाव किलो गवार भेंडी झालेली आहे. आणि भेंडी काय आपल्या मळ्यातली आहे, त्यामुळे आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. भरपूर अशी भेंडी आहे. आणि कोथिंबीर म्हणजे 60 रुपयाला पेंडी मिळाली. तर आई हे नीट करतात. ही कोथिंबीर आहे ना 60 रुपयाची कोथिंबीर आहे. आणि बघा हे 2 किलो असं डाळ काढले उद्यासाठी, रात्रीच तयारी. आई अशी निवडून ठेवले डाळ. आणि बरोबर एक शेर, एक शेर म्हणजे किती किलो होते वा आई खपली खाऊ? एक शेर म्हणजे किती किलो आहे?
1.5 किलो.
म्हणजे 1.5 किलोचं गहू. आता मला हे स्वयंपाक केल्यानंतर गहू सडून घेणार आणि गहू सडलेले मी बऱ्याच वेळा दाखवलं आहे मी कशी सडते. संध्याकाळचे वाजले बरोबर 8:30. तर बरोबर बघा 1.5-2 किलो होते इतकं आपलं खपली गहू घेतलंय. तर 1-2 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं माझं चालू आहे. तर थोड्या वेळ फक्त 5 मिनिट असं भिजत ठेवते आणि ह्याच्यातलं पाणी पूर्ण निचळून काढते आणि सडून घेते. तुम्हाला माहिती आहे मी बऱ्याच वेळा सडलेला व्हिडिओ दाखवला आहे. आणि जेवायच्या अगोदर तर आपल्या सकाळच्या गार्डनमधले तोडलेला दोडका हे बघा, तर अशा पद्धतीने मी सुक्कं दोडकं केलंय. आणि आता काय करणार, आपल्या घरचे ओले नारळ आहेत ना, ते नारळ मी ह्याच्याकडनं घेतले फोडून, बारीक चिरून घेतले. तर आधी हे सेपरेट मिक्सरमध्ये बारीक करून घेते, मग त्याच्यानंतर बघा ह्यातली मी कोथिंबीर वापरणार आहे. मी 60 रुपयाची कोथिंबीर आहे एवढी.
तर आलं, कोथिंबीर, लसूण आणि ह्याची पेस्ट आपल्या आमटीसाठी मी आता सगळं करून घेणार आहे, जेणेकरून मला पहाटे त्रास व्हायला नको कुठल्या गोष्टीचा. आणि ह्या दोन वाटीमध्ये जर बोललात तर अशा पद्धतीने ठेवते, म्हणजे सकाळी काय मिक्सरला बारीक करायचं टेन्शन नको. आपल्या मळ्यातली मिरची, तर थोडी मिरची आपल्या वडीसाठी, पाटवडीसाठी, आणि थोडी मिरची एक 4-5, एक 7-8 मिरच्या आणि लसूण आणि ओवा आपलं कढीसाठी मी बारीक आत्ताच करून ठेवते. आणि खीर पण बारीक करून ठेवते. आणि जेव्हा मी उठते, जेव्हा मला जाग येईल 1-2 कशासाठी तर मी उठू, त्यावेळेस मात्र खीर लगेच मी भिजत घालणार, जेणेकरून बघा जेव्हा मी 5ला 4ला खीर करायला ठेवील तोपर्यंत आपलं खीर 3-4 तास भिजत राहील आणि खीर पण छान होऊन जाईल. तर हे सगळी तयारी मी आत्ताच करून ठेवणार आहे. आणि हे बघा सगळीकडे पसाराच पसारा आहे, भांडे वगैरे घासलेले, डाळ बीळ सगळं काढून घेतले. आणि लागलंच मी ना आता कुरवड्या पापड्या सगळंच काढून ठेवणार आहे. जसं की बघा आता मी तर बेसन पीठ पण काढून ठेवले सकाळसाठी. आणि जे काही राहिलेलं ओलं खोबरं आहे तर हे ओलं खोबरं ना मी खिरीसाठी आणि जेव्हा आपण वड्या करू थोडंसं डेकोरेशनसाठी बोलताना पण थोडंसं उबाळ येतं खोकला, तर इतकी सारी तयारी करायची आहे. चला आता लगातार हे सगळं बारीक करून घेणार आणि सगळ्यात शेवटी मिक्सरचं भांडं घेऊन, एकच मिक्सरचं भांडं आहे त्याच्यामध्ये आपलं खीर पण सोडून घेते आणि कुरडं पापड्या पण काढून घेते. आणि आता इथंच व्हिडिओचा एंड करणार आहे. पटापट सगळं बारीक करून जेवण करून भांडी घासायचे, लकीला जेवण द्यायचे आणि त्याला फिरवून आणायचं, सकाळ लवकर असं उठायचंय. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि माझी पूर्ण तयारी कशी वाटली म्हाळाच्या आदल्या दिवशीचं, आपलं म्हाळ आहे आता उद्या दशमीचा, तर कसं वाटलं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाय.